शेतकरी मित्रांनो मी रामायरोटेक प्रतिनिधी दस दत्तात्रय आरोय कृषी भंडार गारगाव येथील प्रतिनिधी तर आपण या शेतकऱ्यांना ऊस पिकासाठी आपले प्रोडक्टबद्दल माहिती दिली होती तर त्यांनी ते प्रोडक्ट वापरून त्यांना कशा पद्धतीने त्यांना रिझल्ट आला आहे आपण हे त्यांच्याकडूनच ऐकून घेऊयात नमस्ते दादा नमस्कार आपलं प्रथमता परिचय करून द्या नमस्कार शेतकरी मित्रांनो माझं गारगाव दत्तात्रय चौधरी राहणार गारगाव तर या शेत या ऊस पिकासाठी आपले कोळगावचे नलगेसर येतं ते सुद्धा या ऊस पिकामध्ये म्हणजे पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत तर आपण त्यांचाही परिचय करून घेऊया नमस्कार मी बाळासाहेब नलगेसर प्राध्यापक यांचं ऊस पाहण्यासाठी आलेलो आहे तर याचे रिझल्ट मला चांगले वाटतात तर याचा वापर मी विकारण्याच्या विचारात आहे म्हणजे ऊसाची जाडी वगैरे चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहे तर दादा हा जो प्लॉट आहे तो किती एकराचा प्लॉट आहे एक अर्धा एकराचा आहे हा अर्धा एकराचा प्लॉट आहे आणि शेमासाचा प्लॉट आहे आपला अर्धा तर हे जे जात आहे म्हणजे वान तो कोणत्या वानाचा आहे आपला आपला झिरो बत्तीसचा आहे आणि आता हा म्हणजे सुरूचा आहे की खोडवा आहे नाही खोडवा आहे खोडव्याचा आहे सुरूच तुटून गेल्यानंतर खोडवा घेतलेलं आहे ठीक आहे तर आपण सुरू घेतला होता हा तर त्या सुरूच्या ऊसामध्ये आपण टोटली रासायनिक वापरलं होतं हा त्याच्यात राहत ह्याच्यात आपल्याला काय वाटते आता हे ना पाच महिने साडेपाच महिन्यात झालाय ऊस साडेपाच महिन्यात एवढी उंची वाढली आणि एवढी जाडी झाली त्याची साडेपाच महिन्यात आणि जो सुरूचा ऊस होता त्याचे जो सुरूचा होता तो दहा महिन्यात एवढा नव्हता झालेला म्हणजे दहा महिन्यामध्ये जो सुरूचा ऊस झाला होता तो आपला आता पाच महिन्याचा ऊस येऊ जर आपण कोणकोणते प्रोडक्ट यामध्ये वापर कोण आता ही तुम्ही दिलेलं ही औषध म्हणजे आपण हां शेतकऱ्यांना यामध्ये आपण प्रथमतः फुटव्यासाठी पण आपण त्यांना ज्ञानशक्ती आपलं स्टीम ग्रो आणि आपलं जे काही मुळीचं आहे रोटमॅजिक हे सर्व आपण त्यांना वापरण्यासाठी दिलं होतं त्याच्यानंतरनी दुसरा डोस आपला समृद्धीचा आपण घेतला आणि त्यानंतरने आता साईजसाठी त्यांना आपण साईज जर सृष्टी आणि आपलं मुळीचं रोट मॅजिक हे एकत्रित कॉम्बिनेशन दिलं तर त्याच्यावरती हा जो काही रिझल्ट आहे तो आपल्यासमोर दिसतोय तर शेतकऱ्यांनी हे सर्व वापरून त्यांना अशा पद्धतीने रिझल्ट आला आहे तर शेतकरी सुद्धा आपल्यासमोर येत ते पण पूर्णपणे खुश आहेत तुम्ही जो पहिला ऊस होता त्याच्यातनं आता किती तफावत वाटते ह्याच्यातनं आता म्हणजे आता एवढा फरक वाटतोय आम्हाला की पाच महिन्यात एवढाला ऊस झालेला आहे का? टिप्र हा टिप्र ही कांडी पहिला होता पण दहा महिने लागले त्याला हा आणि हे पाच महिन्यात वाढला खोडवा असून पाच महिने हा पाच महिन्यात एवढा तुम्हाला हे खतच आपण दुसरं काय नाही याला राम कामाला लय नाही सोडलेली आपलं गायीचं गोमूत्र आणि ही तुमच्यावाली औषध खत एवढेच दुसरं काय नाही चार किती फुटवा किती फुटवा आता माझा एक एक माझा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आथ... नऊ दहा अकरा अकरा दहा अकरा दहा अकरा हा म्हणजे अकरा ते बारा पर्यंत आपल्या यामध्ये काय दिसतात अकरा बारा चूट केलेला आहे आणि यातल्या काड्यांमधील जर अंतर जर पाहिलं सर पा आसपास अंतर आहे आणि सुद्धा सर तुम्हाला ऊस बघून काय वाटतं कसं चांगलं आहे ऊस चांगला झाडी चांगली आहे आणि उच्ची सुद्धा चांगली आहे टिपरेची आता इतर पुढं म्हणजे इतर जे शेतकरी रासायनिक वापरतात आता ह्यांनी पूर्णपणे जैविक खत वापरलं आणि पाच महिन्यात हा रिझल्ट आहे त्याबद्दल काय सांगताल तुम्ही रासायनिक पेक्षा मला हा रिझल्ट चांगला वाटला कारण मी स्वतः रासायनिक वापरले यापूर्वी त्याचे रिझल्ट याची रिझल्ट म्हणजे तुमच्याकडे पण उष्पी आहे माझ्याकडे पाच महिन्यात रासायनिक आणि तुम्ही जे काही औषध वापरलेत तर याच्या अगोदर जे रासायनिक वापरलं ना आता आपण हे जैविक वापरत आहे तर ह्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे ह्याच्यामध्ये खर्चामध्ये काय तफावत वाटते खर्चामध्ये खर्च कमीच येतो याला म्हणजे रासायनिक आपलं ते म्हणजे रासायनिक पेक्षा कमी खर्चामध्ये आपल्याला हा औषध हा पाहायला भेट कमी खर्चात लय वा खर्च नाही याला आणि आता आपण या शेतकऱ्यांना यापुढे आपलं जे काही ऊस पेशल जाडीसाठी आणि वाढीसाठी आहे तर ते आपण यांना आता यापुढे देणार आहोत आणि ह्याची पण पुढची पण शूटिंग आपण शेतकऱ्यांसाठी आपण घेऊन येणार आहोत किती पंधरा कांद्या सासर पंधरा कांडे पंधरा पंधरा ते वीस पंधरा वीस कांड्यावर गेलेला आहे आतापर्यंत इकडे पुढे पंधरा वीस कांड्यावर गेलेला आहे आता आपण गेलो तर कांड्या जास्त खडकाळ राहणे खडकाळ राहणा तेवढा झालेला आहे म्हणजे हा असताना खडकाळ राहण्या हा इथं जी आपण बसलो ती खडकाळ राहणे पण खाली चांगल्या राणे मळशी ऊसाची कॅनॉप वगैरे कशी सगळीकडे हिरवागार हा सगळीकडे हिरवागार पिवळा नाही अजिबात नाही पहिलं नव्हतं दिसत कारण आम्ही याला शेणकट चार ते पाच टेलर शेणकट टाकलेलं आहे गावरान लावता वेळस गावरान गायांचं दुसरं काहीच नाही टाकलेलं आणि ही तुमचे खत हां चांगले योग्य म्हणजे मित्रांनो यांनी या ऊस ड्रोनने फवारणी घेतलेली हां ड्रोनने घेतलेली रामा एग्रोटेकचे आपले स्टीम ग्रो आहे परत रामा गोल्ड म्हणून एक येतं हे पा आणि त्याच्यामध्ये मिक्स मायक्रोटन तर अशा आपण तीन इंच कॉम्बिनेशनमधून यांना फवारणी दिली ती त्यावेळेस ऊसाची पानं जर पाहिले तर एकदम बारीक पानं दिसत होती त्याच्यानंतरने शेतकरी त्यांचं चिरंजीव येतं त्यांनी मला कॉल करून सांगितलं की आपली फवारणी झाल्यानंतर पानांची कॅनओपी पण भरपूर वाढली आणि एकदम म्हणजे हिरवेपणा जास्त दिसतो आहे मला ऊस पिकामध्ये हां तर ह्या ऊसाच्या आपण एक तीन चार महिन्याने पण पुन्हा शेवटपर्यंत जे काही असेल ते पूर्णपणे आपण शेतकऱ्यांपर्यंत एक व्हिडिओच्या माध्यमातून पोचवणार आहोत दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद दादा जर या परिसरामध्ये आपल्याला हे प्रोडक्ट रामायग्रोडक्टचे कोणतेही प्रोडक्ट हवे असेल तर आपण कोणत्याही पिक असू द्या कोणत्याही पिकावरती आपल्याला मार्गदर्शन आणि हे प्रोडक्ट आपल्याला घारगावमध्ये आरोय कृषी भंडार या ठिकाणी मिळून जातील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याण्णव तेवीस त्रेसष्ट चोपन्न चौदा धन्यवाद